स्वस्ति श्री गणनायकं गजमुखं मोरेश्वरं सिद्धिदं बल्लाळं मुरुडं विनायकमढं चिन्तामणिं स्थेवरम् लेण्याद्रिं गिरिजात्मजं सुवरदं विघ्नेश्वरं ओझरम् ग्रामो राञ्जन संस्थितो गणपतिः कुर्यात् सदा मङ्गलम् कुर्यात् सदा मङ्गलम्।
आपण आहोत ते सिद्धटेकला आहोत. सिद्धटेक अष्टविनायकाच्या गणपतींपैकी एक प्रसिद्ध गणपती. सिद्धटेकचा गणपती हा सिद्धिविनायक गणपती म्हणून प्रसिद्ध आहे. आणि याची कथा अशी सांगितली जाते की जेव्हा ब्रह्माने सृष्टी रचायला घेतली, सृष्टीची निर्मिती करायला घेतली, तेव्हा मधु आणि कैटभ राक्षसांनी त्यांना त्रास दिला, ब्रह्मदेवाला त्रास दिला आणि त्या त्रासापासून सुटका व्हावी यासाठी अं, विष्णूंनी आराधना केली, षडाक्षरी मंत्राचा जप केला. हा षडाक्षरी मंत्र अं, भगवान शंकराने विष्णूंना दिला आणि या टेकडीवरती त्यांनी या टेकडीला संपूर्ण गणपती मानला जातो आणि या गणपतीला गंडकी शिळेपासून गणपतीची मूर्ती करून भगवान विष्णूंनी इथे विनायकाची स्थापना केली. आणि ही जी गणपती आहे, गणपतीची मूर्ती आहे, षडाक्षरी मंत्र, आणि हा जो गणपती आहे हा प्रसन्न झाला आणि त्या त्रासातून त्यांनी मुक्ती करण्यासाठी सिद्धी दिली. तर हा सिद्धी देणारा गणपती सिद्धिविनायक म्हणून प्रसिद्ध आहे, सिद्धटेकचा गणपती. या गणपतीची इतिहास, या गणपती या सिद्धटेकच्या स्थानाचा इतिहास अ, प्र- खूप मोठा आहे आणि अगदी पेशव्यांपासून किंवा अहिल्यादेवी होळकरांनी याचा मंदिराचा गाभारा अ, बांधायला मदत केली, असाही इथे या मंदिरामध्ये अ, उल्लेख सापडतो. सिद्धटेकचा गणपती आणि सिद्धटेक. आता याच्यानंतर आपण पुढच्या स्थळाला जाणार, दुसरा टेक गणपती बाप्पा.
मोरया.
आत्ता आपण आहोत ते बल्लाळेश्वरच्या मंदिरात. पालीचा बल्लाळेश्वर हा अष्टविनायकामधला एक प्रसिद्ध गणपती आहे. हा जो गणपती आहे हा भक्ताच्या नावाने ओळखला जातो. बाकी सगळे जे गणपती आहेत ते इच्छापूर्ती गणपती, सिद्धिविनायक, महागणपती या नावाने ओळखले जातात. आणि हा जो गणपती आहे बल्लाळेश्वर, बल्लाळ नावाचा भक्त होता आणि तो भक्त सुद्धा लहान छोटा मुलगा होता. या मंदिरात येताना आधी पहिल्यांदा धुंडी विनायकाचं दर्शन घेतात आणि या धुंडी विनायकामध्ये या बल्लाळेश्वरच्या भक्तीची कथा केलेली आहे. बल्लाळ नावाचा एक छोटा मुलगा असतो, तो आपल्या सवंगड्यांबरोबर, मित्रांबरोबर खेळत असतो आणि त्यांचा खेळ असतो ती देवाची भक्ती. एका दगडालाच गणपती मानून ते त्याची भक्ती करत असतात आणि ही मुलं खेळता खेळता त्या भक्तीच्या खेळामध्ये एवढे बिजू दंगून जातात की त्यांना वेळ काळीचं भान उरत नाही. मग त्याचे वडील जे असतात ते त्याला शोधत येतात आणि ते शोधत येतात तर बघतात तर मुलं खेळतात सगळी आणि त्यांना घरी जाण्याची कुठचीही घाई नाही आहे. मुलांनी घरी यावं, वेळेत घरी पोचावं म्हणून शेवटी त्या बल्लाळला त्याचे वडील जे असतात ते काठीने चोप देतात. म्हणजे अगदी तो चक्क रक्तबंबाळ होईपर्यंत त्याला मारलं जातं, पण तरीही तो त्याची भक्ती सोडत नाही. आणि जेव्हा तो तिथे बसून राहतो तर त्यावेळेला त्याला गणपती बाप्पा जो आहे ते प्रसन्न होतात आणि त्याला त्याचं सगळं दुःख जे असतं, त्याला जो मार लागलेला असतो ते एका क्षणात दूर करतात आणि त्याला सांगतात, गणपती बाप्पा सांगतात की मी तुझ्या नावाने इथे कायम उपस्थित राहीन, कायम कायमचा हजर राहीन. अशी ही बल्लाळेश्वराची गोष्ट आहे. आता आपण सगळेजण जे आहेत ना ते गुरुचरित्र ऐकतोय, तर ही गोष्ट कुठेतरी ऐकली किंवा या स्वरूपाची गोष्ट ऐकली असं तुम्हाला वाटतं? आतापर्यंत आपण पंधरा आणि सोळावा अध्याय आलो, तर त्याच्या आधी तर त्याच्या आधी एक गवळ्यांची मुलं जी असतात तर ती लिंगपूजा करत असतात. म्हणजे होतं काय की तो जो गवळ्यांचा जो राजा असतो तो शिवलिंगाची पूजा करत असतो आणि ही मुलं त्यांना बघतात आणि त्या त्यांची भक्तीची तशीच पूजा करायचा ते प्रयत्न करतात. त्या शिवलिंगाच्या दगडाच्या लिंगाच्या मूर्ती पूजेमध्ये ती सगळी एवढी दंग होऊन जातात की त्यांना आपल्या घरी जायचं काही भानच उरत नाही. तर त्यांना शोधायला त्यांच्या आया गवळणी ज्या असतात त्या येतात आणि त्या काही जणी ओढून घेऊन जातात, काही जण आपल्या मुलांना मार देतात. तर त्यातला जो ज्यांनी पूजा सुरुवात केलेली असते तर तो मुलगा जो असतो तो त्या पूजेमध्ये दंग झालेला असतो आणि त्याची आई येऊन त्याला शेवटी मारते, ओढत ओढत घरी नेते आणि जायच्या आधी ती लिंगाची जी पूजा असते तर ती सगळी उद्ध्वस्त करून टाकते, मुलांनी घरी यावं म्हणून. तिथे त्याला भगवान शिव प्रसन्न होतात आणि त्याला सांगतात की बाळा तुला काय पाहिजे हवं असं मागून घे, मी तुला वर द्यायला आलेला. तो म्हणतो माझ्या आईला माफ करा, तिला माहिती नाही तिने काय केलंय, तर तिला तुमची पूजा भंग केल्याचा त्रास होऊ नये किंवा तुम्ही तिला कुठल्याही प्रकारे रागवू नका. आणि ते त्याला आशीर्वाद देतात आणि सांगतात की ती जे गवळण आहे आणि ही सगळी गवळ्याची मुलं आहेत तर ती पुढच्या अवतारामध्ये श्रीकृष्ण अवतारामध्ये मी त्यांच्या घरी जन्म घेईन, अशी ती गोष्ट आहे. तुम्ही गुरुचरित्र वाचा किंवा तुम्ही अष्टविनायकला या, हा धागा जो आहे ना हा कुणीतरी जोडलेला असतो आणि तो आपल्याला त्याची वारंवार आठवण करून देतो. आणि याच्यासाठी काय माहितीये का, धागा स्वामी नामाचा. सर्वं यदिदं तत्तो जायते, सर्वं यदिदं तत्तिष्ठति, सर्वं यदिदं दैवमिति, सर्वं यदिदं दैवत्यति, त्वं भूमिरापो त्वं वायुः त्वं सत्यार्था, त्वं देहशास्ता, त्वं कालशास्ता, त्वं दाता, त्वं त्वं शक्तिशास्ता, त्वं योगिनो. आणि हा जो महिना आहे हा मार्गशीर्ष महिना आहे. तुमच्यापैकी बरेच जण गुरुचरित्राचं पारायण करतात आणि ते पारायण सोपं व्हावं यासाठी रोजचे फक्त दोन अध्याय. आज बारा तारीख पाच डिसेंबरला आपण पारायणाला सुरुवात केली होती. रोज दोन दोन अध्याय वाचत वाचत आपण आज बारा तारखेला आलो. काही जणांनी घरी वाचन केलेलं आहे. आजचा जो अध्याय होता तो पंधरा आणि सोळावा अध्याय. तर पंधरावा आणि सोळावा अध्यायापासून या गुरुचरित्राच्या पारायणाला खरी सुरुवात होईल होते. तुम्ही म्हणाल हे कसं, आम्ही पहिल्या अध्यायाला सुरुवात केली तिथूनच सुरुवात झाली. तर पंधरावा अध्याय जो आहे ना तो जे नृसिंह सरस्वती महाराज असतात तर ते आपल्या शिष्यांना आज्ञा देतात की तुम्ही सगळेजण तीर्थयात्रेला जा आणि तीर्थामध्ये स्नान करा. तर कुठच्या तीर्थामध्ये स्नान करायची याची सगळी माहिती, या तीर्थस्नानाची सगळी माहिती या पंधराव्या अध्यायात दिलेली आहे. तर त्यांच्यापैकी काही शंका घेतात की आम्ही आमच्या गुरूंबरोबर आहोत, महाराजांबरोबर आहोत, तर महाराजांच्या पायाचं तीर्थ हेच आमच्यासाठी तीर्थस्नान आहे, तरी आम्ही का जाऊ आणि तुम्ही आम्हाला का जायला सांगतायत? तर सुरुवात अशी आहे की आपण कुठची जेव्हा पूजेला सुरुवात करतो किंवा कुठच्याही साधनेला सुरुवात करतो तर त्याच्या आधी सुचिरभूत होतो. गुरुचरित्राचे जरी पंधरा चौदा अध्याय झाले असेल तर पंधराव्या अध्यायामध्ये महाराज आज्ञा देतात शिष्यांना की तुम्ही सगळेजण स्नानाला जा, तीर्थ करा, तीर्थयात्रेला जा. तर हा जो महिमा आहे तो तीर्थाचा महिमा आहे, पंधरावा अध्याय, ठीक आहे. आणि सोळावा अध्याय जो आहे तो त्याच्या पुढचा अध्याय आहे. आणि ही सगळ्या ज्या जोडी आहेत ना, पहिला आणि दुसरा, तर पुढच्या अध्यायामध्ये तुम्ही पहिल्या अध्यायाचा रेफरन्स असो की पहिल्या अध्यायामध्ये दुसऱ्या अध्यायाचा रेफरन्स असो, म्हणून हे जोडी जोडीने वाचलेले आहे. सोळाव्या अध्यायात काय दिलेलं माहिती की जे सगळे शिष्य असतात ते तीर्थयात्रेला जातात, तीर्थ स्नान करून येतात. आणि सोळाव्या अध्यायामध्ये त्याच्यात त्या गुरुचरित्रात दिलेलं आहे की गुरुची सेवा कशी करायची, त्याच्यात ते तीन उदाहरणं दिलेले आहेत. ते तीन शिष्य असतात आणि त्यावेळी पद्धत अशी होती की त्या गुरुकुलात शिष्य राहायचे आणि गुरु त्यांना प्रत्यक्ष वेळेला शिकवायचे, रोजच्या रोज शिकवायची, रोजचे क्लासेस व्हायचे, अशी काय तेव्हा पद्धत नव्हती. गुरु त्यांच्या सेवेवरती प्रसन्न झाले की त्यांना आशीर्वाद द्यायचे आणि त्या आशीर्वादामध्ये त्यांना ती सगळी विद्या जे जे ते शिकायला गेलेले असतात ती सगळी विद्या त्यांना त्या एका आशीर्वादामध्ये मिळते. हा जो सोळावा अध्याय तो गुरुची सेवा कशी करावी याचा अध्याय आहे. तर त्याच्याप्रमाणे ते जे धौम्य ऋषी असतात तर ते आपल्या तिन्ही शिष्यांची परीक्षा घेतात. तर त्यातला जो पहिला शिष्य असतो त्याला जातं, त्याला सांगतात की माझं शेत आहे, ते शेत तू सांभाळ आणि ते शेताला पुरेसं पाणी होईल, पाणी राहील आणि ते शेताला भरपूर पाणी मिळेल याची काळजी घे.
शङ्खाय नमः।
तर तिथे शेतात तो गेल्यानंतर ते जे पाणी असते ते धडाधडा वाहत जात असतो. तो दगड ठेवतो, बांध घालायचा प्रयत्न करतो, पण त्याचा काही उपयोग होत नाही. शेवटी तो पाणी त्या शेतामध्ये राहावं, राखलं जावं याच्यासाठी त्या पाण्यामध्ये आडवा झोपतो.
दीपदेवताभ्यो नमः.
गुरुची आज्ञा, गुरुनी आज्ञा केलेली आहे, तर त्या पाण्यामध्ये तो आडवा झोपतो आणि तो संपूर्ण ते पाणी जे आहे तो अडवतो.
पूजाद्रव्याणि
संध्याकाळी रात्रीच्या वेळेला धौम्य ऋषी येतात आणि आपल्या शिष्याला हाक मारतात, अरे बाळा तू कुठे आहेस, कुठूनही आवाज येत नाहीत. तर ते चिंतित होतात आणि त्या गुरुचा शिष्याचा शोध घेतात. तो शिष्य जो असतो तर त्या शेताचं पाणी रा-, राखावं, राहील राहावं यासाठी त्या पाण्याच्या मार्गामध्ये आडवा झोपलेला असतो. गुरु त्याच्यावरती प्रसन्न होतात, त्याला उठवतात, त्याला आशीर्वाद देतात आणि की पहिल्या शिष्याची परीक्षा जी असते ती पूर्ण होती. दुसरा शिष्य जो आहे बैद नावाचा, तर त्याची अशीच परीक्षा घेतली जाते. तिसऱ्या शिष्याची परीक्षा घेतली जाते. या तिन्ही परीक्षा आहेत ना, त्या वेगवेगळ्या परीक्षा आहेत. पण जेव्हा ते गुरु प्रसन्न होतात तर तेव्हा ते त्याचे जे जे काही त्यांना इच्छा असतील तर त्या त्या इच्छेत आहे. त्यातला तिसरा शिष्य जो आहे उपमन्यू नावाचा, तर ते वैशिष्ट्यपूर्ण कथा आहे त्याच्यामध्ये. त्याच्यामध्ये तो थोडा म्हणजे आळशी असतो आपल्यासारखा, थोडा जड असतो, कुठच्याही गोष्टीमध्ये त्याला फारसा उत्साह नसतो. गुरुकडे शिकायला असतो, बहुधा आई वडिलांनी पाठवलं तर गुरुकडे शिकायला असतो. गुरु त्याच्यावरती वैताग असतात की याला काही हा उत्साही दिसत नाही किंवा शिकायची जास्ती लालसा नाही.
समर्पयामि।
त्याला आज्ञा देतात की गुरं घेऊन जा आणि गुरांना तू सांभाळ.
ओम संपृष्टधनभयं
गुरूंना वाटतं की हा घरापासून लांब गेला की याच्या खाण्यावरती कमी खाणं जाईल, तो घेऊन जातो, गुरु घेऊन जातो आणि घेऊन येतो. असे काही दिवस जातात. तर याच्यामध्ये काय होतं, त्याच्या प्रकृतीत काही फरक होत नाही.
समर्पयामि।
तो तसा आपला गुटगुटीत टुणटुणीत असतो तसाच असतो.
ओम संपृष्टधनभयं
गुरु त्याला विचारतात, अरे तू काय करतोयस? तो म्हणतो नाही, गुरु घेऊन जातो, चरायला घेऊन जातो आणि आजूबाजूच्या घरांमध्ये भिक्षा मागतो, पोटभर खातो आणि मग येतो गुरांना घेऊन. गुरु म्हणतात ठीक आहे.
आचमनीयं समर्पयामि।
त्याला दुसऱ्या दिवशी सांगतात की आता तू जी भिक्षा मागशील ते इथे घरी आणून द्यायची आणि तू जा.
आचमनान्ते स्नानं समर्पयामि।
हा घेऊन जातो, पहिल्या दिवशी करतो तसा, दुसऱ्या दिवशी त्याला भूक लागते.
स्नानान्ते आचमनीयं समर्पयामि। स्नानकाले पञ्चामृतैः
दुसऱ्या दिवशी तो पहिली भिक्षा असते ते गुरूंच्या घरी आणून देतो. परत जातो गुरांना बघायला, दुसरीकडे भिक्षा मागतो आणि पोटभर जेवतो, येतो.
पयस्नानं समर्पयामि।
गुरु म्हणतात तरी हा टुणटुणीत दिसतो, याला भिक्षा आणून द्यायला सांगितले तरी हा टुणटुणीत दिसतोय.
शुद्धोदकस्नानं समर्पयामि। शेषपूजा परिपूर्णार्थे नमस्कारं समर्पयामि।
पुन्हा पाठवतात. तो तिसऱ्या दिवशी किंवा चौथ्या दिवशी जेव्हा जातो, आता त्याला कुठेही भिक्षा मिळत नसते.
ओम
जी भिक्षा मिळते ती गुरूंच्या घरी आणून द्यायची असते.
श्री सद्गुरु दत्तात्रेय चरणारविन्दाभ्यां नमः।
तर तो जेव्हा घेऊन जात असतो तो एका वत्साला पाडसाला गाईचं दूध पिताना बघतो आणि तो म्हणतो एवढं दूध हे दूध पित आहे आणि उरलेलं त्याच्या ओठावर तोंडावाटे फुकट जात आहे.
दधिस्नानं समर्पयामि। दधिस्नानानन्तरं शुद्धोदकस्नानमाचमनीयं समर्पयामि। शेषपूजा परिपूर्णार्थे नमस्कारं समर्पयामि। ओम घृतमणिभिषेकृतमस्यैव धाम
तो ते द्रोण करतो, पानांचा द्रोण, त्याच्यात ते दूध गोळा करतो आणि ते दूध पितो. आता त्याची प्रकृती आणखी टुणटुणीत होते.
ओम भूर्भुवः नमः।
गुरु म्हणतात काय चाललंय का की हा उपाशी आहे, खायला मिळत नाही.
स्नानं समर्पयामि।
त्याला विचारतात तू काय करतो?
घृतस्नानानन्तरं शुद्धोदकस्नानं समर्पयामि।
तर तो म्हणतो ते मी वासराचं उच्चिष्ट दूध आहे, उष्ट दूध जे आहे ते पितो.
शुद्धोदकस्नानान्ते आचमनीयं समर्पयामि। शेषपूजा परिपूर्णार्थे नमस्कारं समर्पयामि।
मग गुरु सांगतात अरे उच्चिष्ट कोणाचं उष्ट कोणाचं खायचं नसतं, तू हे चुकीचं करतोय.
ओम मधुवातारदायचन्द्रसिंहवः
म्हणतो ठीक आहे. परत ना दुसऱ्या दिवशी जातो, आता त्याला खायला मिळत नाही, दूधही मिळत नाही. तर एक रुईचं झाड असतं आणि त्या रुईच्या झाडाचं जे असतं ना, पान तुटल्यानंतर त्यातून जो रस गळत असतो तो दुधासारखा असतो.
मधुमार्गो वनस्पति मधुमांसोऽभ्याः माध्वीर्गावो भवन्तु नः। मधुस्नानं समर्पयामि।
तर त्याला वाटतं हे दूधच आहे रुईच्या झाडाचं.
शुद्धोदकस्नानं समर्पयामि। आचमनीयं समर्पयामि।
तो पुन्हा त्या एका पात्रात गोळा करतो आणि ते दूध प्राशन करतो.
शेषपूजा परिपूर्णार्थे नमस्कारं समर्पयामि।
त्यातले काही कण जे असतात ते त्याच्या डोळ्यात जातात आणि तो आंधळा होतो.
ओम
गुरु येतात त्याला शोधत शोधत की, आणि हा इथे चिंतित असतो की मला आता दिसत नाहीये, तर गुरुंनी ते मला आज्ञा केली की त्या सगळ्या गायींचं वासरांची काळजी घ्यायची, तर ते कसं राहील.
स्वागतमित्राय वरुणाय वायवे धनसुताय मधुमामलाभ्यः श्री सद्गुरु दत्तात्रेय चरणारविन्दाभ्यां नमः। शर्करा स्नानं समर्पयामि। शर्करा स्नानानन्तरं शुद्धोदकस्नानं समर्पयामि।
गुरु त्याला शोधत येतात, तो घरी येत नाही म्हणून, आणि मग त्याला हाक मारतात.
शुद्धोदकस्नानान्ते आचमनीयं समर्पयामि।
हाक मारून त्याला बोलवतात.
शेषपूजा परिपूर्णार्थे नमस्कारं समर्पयामि।
तेव्हा त्यांच्या लक्षात येतं की हा जो आहे तो त्याला दिसत नाहीये.
ओम गन्धद्वारान्तरादर्श
मग त्या देवांचा जो असतो देव धन्वंतरी, त्याची त्याचं आवाहन करतात आणि त्याच्या त्यांच्या ह्यानी त्याला ती दृष्टी परत देतात.
ही एवढी परीक्षा घेतल्यानंतर ते त्याला प्रसन्न होतात त्याला आणि त्याला तो आशीर्वाद देतात की तुझा जे पुढचा पिढी असेल त्याच्यामध्ये तुझा जो शिष्य असेल तर खूप तो नामांकित होईल आणि सर्पयत्न करेल वगैरे.
चरणारविन्दाभ्यां नमः. गन्धोदकस्नानं समर्पयामि. गन्धोदकस्नानं शुद्धोदकस्नानं समर्पयामि. आचमनीयं समर्पयामि. पूर्वपूजा परिपूर्णार्थे विलेपनार्थे चन्दनं समर्पयामि.
तर हा जो सोळावा अध्याय आहे ना, गुरुनी शिष्याची सेवा कशी करावी याच्यासाठी आहे.
अलङ्कारभावे अक्षतां समर्पयामि. हरिद्रा कुङ्कुमं सौभाग्यद्रव्ये समर्पयामि. श्री सद्गुरु चरणारविन्दाभ्यां नमः.
पंधराव्या अध्यायामध्ये काय तीर्थस्नान करतात. तर हे सगळे जी जोडी आहे ना, ते एक तर ती सोपी पडावी, वाचनाला सोपी व्हावी, आपल्याला वेळ नसतो, काही जणांना एवढा वेळ बसता येत नाही, हे सोपं व्हावं यासाठी हा सगळा प्रकार आहे.
पुष्पं समर्पयामि. बिल्वपत्रं समर्पयामि.
बरं, हे असंच करायचं आहे का? नाही, आमचं काम एवढंच आहे की गुरुचरित्राची तुम्हाला गोडी लागावी.
श्री सद्गुरुचरणारविन्दाभ्यां नमः. धूपं समर्पयामि.
तुम्हाला एकदा गोडी लागली की तुमच्या माध्यमातून ही पारायण वगैरे होणारच आहेत, तर त्याची चिंता नाही करायची.
श्री सद्गुरुचरणारविन्दाभ्यां नमः. दीपं समर्पयामि. ओम भूर्भुवस्वः श्री सद्गुरुचरणारविन्दाभ्यां नमः.
सुरुवात गोडी लावून करा आणि त्या गोडी लागावी म्हणून तो सोपा उपाय, रोज फक्त दोन अध्याय वाचा.
नैवेद्यार्थे पंचामृतनैवेद्यं समर्पयामि. ओम प्राणाय स्वाहा, ओम अपानाय स्वाहा, ओम व्यानाय स्वाहा, ओम उदानाय स्वाहा, ओम समानाय स्वाहा, ओम ब्रह्मणे स्वाहा.
आणि अध्यात्म जे आहे ना हे सोपं आहे, सहज आहे, त्याच्याकडे वळायचा जो मार्ग असतो तो सुद्धा सोपा असतो. आज आपण इथे वरद विनायक गणपतीला आला, त्याला इच्छापूर्ती गणपती म्हणतात.
मध्ये पानीयं समर्पयामि.
गणपती म्हणजे काय?
पुनर्नैवेद्यम्. ओम प्राणाय स्वाहा, ओम अपानाय स्वाहा, ओम व्यानाय स्वाहा, ओम उदानाय स्वाहा, ओम समानाय स्वाहा, ओम ब्रह्मणे स्वाहा.
गणपती हा बेस आहे. कशाचा बेस आहे? पृथ्वी तत्वाचा. पृथ्वी तत्वाचा बेस आहे. आणि आपण आज सगळे बूट घालतो, शूज घालतो, पण दिवसातला काही वेळ किमान घरामध्ये तरी स्लीपर न घालता अनवाणी पायाने चाला, तर ती पृथ्वीची जी स्पंदन असेल ना ते तुम्हाला त्या शरीरात डायरेक्ट जातं.
उत्तरावदनं समर्पयामि. हस्तप्रक्षालनं समर्पयामि. मुखप्रक्षालनं समर्पयामि. आचमनीयं समर्पयामि. ओम भूर्भुवस्वः श्री सद्गुरुचरणारविन्दाभ्यां नमः.
आणि हा जेव्हा गणपती मूलाधार चक्रामधला गणपती जेव्हा जागृत होतो तेव्हाच ती साधना पुढे चालू होते.
षडोदबन्धनार्थे पुष्पचन्दनं समर्पयामि. ओम भूर्भुवस्वः श्री सद्गुरुचरणारविन्दाभ्यां नमः.
इच्छापूर्ती गणपती आहे, तुमच्या काय इच्छित मनीत असेल ते मागा किंवा मागू नका, देणारा तो मोठा आहे आणि तो तुमच्या मनीच्या इच्छा सगळ्या पूर्ण करत असतो.
मुखवासनार्थे भूमिफलताण्डूलं सुवर्णपुष्पाभावे दक्षिणा फलार्थे तन्नारिकेल महाफलं समर्पयामि. ओम भूर्भुवस्वः श्री सद्गुरु दत्तात्रेय चरणारविन्दाभ्यां नमः.
आपण कुठेही गेलो या यात्रेमध्ये किंवा कुठच्याही यात्रेमध्ये गेल्या, घाई करायची नाही.
ओम सुवर्णधनमुभयं समावृतमस्मभ्यं दत्तामृतचरणयोः प्रियं ददानारदायरत्नावकरायतास्वपजलायन्तां श्री सद्गुरु दत्तात्रेय चरणारविन्दाभ्यां नमः.
एक तास घ्या, कशासाठी घ्या? पोट भरण्यासाठी नाही, दर्शनासाठी एक तास घ्या. आणि ही जी स्पंदन असतात ना आपल्याला वारंवार मिळतात. आपण एवढ्या लांब येतो, पैसे खर्च करून येतो, वेळ देऊन येतो आणि एक पाच मिनिटाचं दर्शन झालं का पुढे निघतो, पुढच्या देवाला हॅलो करतो, तिसऱ्या देवाला बाय बाय करतो आणि चौथ्या देवाकडनं निघून आपण बाहेर पडतो.
मन्त्राक्षतां समर्पयामि. नमस्करोमि. अन्यथा शरणं नास्ति त्वमेव शरणं मम. कारुण्यभावेन परमेश्वर. प्रार्थनापूर्वक नमस्कारं समर्पयामि.
आणि वेळ कुठे जास्ती काढतो?
अनेन कृत पञ्चामृतैः पूर्व आराधनेन तेन श्री सद्गुरुचरणारविन्दौ प्रीयताम्.
जेवायसाठी काढतो, खाण्यासाठी काढतो. हे तर करणारच आपलं सगळं, उपाशी राहून करायचं नाहीये. पण हे करायच्या आधी आपण ज्याच्यासाठी आलं त्याच्यासाठी जास्त वेळ द्या. श्री स्वामी समर्थ, जय बाबा गिरनारी, गणपती बाप्पा.